ना मुलांना अभ्यास करता येतं ना त्यांना मी बाहेर खेळायला पाठवू शकत. जसं शुभांगी ताईंनी सांगितलंय ना की तो खूप मोठा मुद्दा आहे. म्हणजे ॲक्च्युली मी माझं घर जिथं आहे ना तिथं माझ्या घराच्याच बाजूला मैदान आहे थोडंसं, तिथं मुलं बसलेले असतात, दिवस रात्र नशा करत असतात. मी माझ्या मुलींना 6च्या नंतर घराच्या बाहेर पण पाठवू शकत नाही. ना मुलांना अभ्यास करता येतं ना त्यांना मी बाहेर खेळायला पाठवू शकत.
पहिले काय होतं, मदरसे होतात, त्याच्यानंतर मग तिथे मस्जिदी निर्माण होतात, त्याच्यानंतर तो भोंग्याचा वास शुक्रवारी इथे राहता येत नाही तुम्ही जर आलात तर, इतकं कर्कश आवाज. मालवणीच्या महिला, मालवणीची मुलं आणि मालवणीचा आमचा हा सुहाग सुरक्षित नाही. एन्क्रोचमेंट झालेला आहे आणि ते कोणी केलेलं आहे माहिती आहे? अस्लमच्या माणसांनी केलेलं आहे. मी नाव घेते, अस्लमच्या माणसाने, आमच्या इकडचा आमदार आहे, आमदार त्यांनी केलेलं आहे.
आम्हाला कड्या बाहेरून मारून ते नमाज पडायला बसले होते. तो व्हिडिओ अजूनही माझ्याकडे आहे.
पण आम्ही कट्टर जय भीमवाले आहोत आणि आम्ही जय भीम जे बाबासाहेबांनी आम्हाला मार्ग दाखवला आम्ही त्याच्यावरतीच चालणारी लोक आहोत.
मी माझ्या मुलींना 6च्या नंतर घराच्या बाहेर पण पाठवू शकत. म्हणजे असं झालं आम्हाला तिथं असं घर विकण्याची परिस्थिती आली आम्हाला ॲक्च्युली. आणि मस्जिद पण जवळच आहे, इकडनं चर्च पण जवळ आहे, माझ्याच गल्लीत आहे सगळं. मालवणीच्या आतमध्ये जर कोणीतरी मोठा माणूस असेल त्याच्या सपोर्टनीच येते ना.
इलेक्शन दर 5 वर्षात होत आहे. दर वर्षाला 1000, 2000, 3000 मतं अदर कास्ट कमी होत असेल आणि एकच समुदाय वाढत आहे, तर ह्याच्यावर सरकारने काय केलं? पण हा Mumbai च्या राजधानीमध्ये अशा प्रकारचं घडत आहे, अशा किती कॉलन्या तयार होत आहेत की जिकडे न मारता कुटता लोक इकडून पलायन करतायत, ह्याच्यापेक्षा मोठा विषय काय आहे?
एक दिवस वाघासारखंच जगलेलं बरं आहे, कारण की वाघ जर इथे झाली नाही ना तर काही लोक कापून खातील.
आमची लोक भोळी भाबडी अजूनही आहेत, त्यांना बाबासाहेबांचं नाव जिथे येतं तिकडे त्यांचं हृदय पिळवटून निघतं. म्हणजे बाबासाहेबांनी नुसतं बोलण्यापुरतं करू नका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो, संघटित तर झालो, पण संघर्ष करायचा अजूनही आपल्याला माहिती नाही आहे की कुठल्या ठिकाणी आपण करायला पाहिजे आणि कुठल्या ठिकाणी नाही करायला पाहिजे.
Mumbai महानगरपालिकेची निवडणूक लागली आहे. राज्यामध्ये मराठी आणि अमराठीचं वातावरण तापवलं जातंय. Mumbai मध्ये तर विशेष करून एका विशेष पक्षाकडून मराठी आणि अमराठीचा मुद्दा जोरदार गाजतोय. पण मालवणीमध्ये मराठी चालते का? मालाडच्या मालवणीमध्ये नक्की कुणाचं साम्राज्य आहे? मालाडच्या मालवणीमध्ये हिंदूंवर कशा पद्धतीचे अत्याचार होत आहेत? इथल्या हिंदूंकडून आपण जाणून घेऊयात. राज्यामध्ये जय भीम जय भीमची युती केली जाते, पण इथं ते तशा पद्धतीचं वातावरण आहे का? इथले दलित सुरक्षित आहेत का? इथले आपण स्थानिकांकडून ते जाणून घेऊयात. आपल्यासोबत ज्यावेळी इथले पुरुष गप्प आहेत त्यावेळी इथल्या काही महिला मात्र त्यावेळी पुढे येऊन आपल्यासोबत बोलायला तयार आहेत. आपण नक्की जाणून घेऊयात हे विषय काय आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय सांगाल मालवणीमधल्या काय काय कोणत्या समस्या जाणवतात तुम्हाला? म्हणजे ज्या पद्धतीने येताना पाहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी आधी जाणवली किंवा जिथं मराठीचा मुद्दा राज्यामध्ये तापवला जातोय, पण येतानाही काही मराठीतला बोर्ड दिसला नाही, अनेक उर्दू पाट्या दिसल्या, तर त्याच्यावर नक्की काय सांगाल?
मी शुभांगी जाधव, मी मालवणी मालाडमध्ये राहते. ॲक्च्युली इथे आमचं अस्तित्व निर्माण करायलाच मला लढा द्यावा लागला. इथे लव जिहाद, लँड जिहाद आणि ड्रग जिहाद खूप मोठ्या प्रमाणात होत आहे.
कशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला इथं सवाय करण्यासाठी, इथं तुम्हाला सुरक्षित राहण्यासाठी कशा पद्धतीचा लढा द्यावा लागतोय?
माझा इथे जन्म झाला, म्हणजे मला ॲटलिस्ट 40 वर्ष तरी झाली असतील इथे, बरोबर? 40 वर्षाच्या नंतर जर तुमच्या घरावर कोणी हल्ला केला तर तुम्ही काय करणार? आपण जेव्हा बाहेर असतो, बाहेर असल्याच्या नंतर कुठे काही झालं तर आपण घर आपलं सुरक्षित मानतो, पण जर तुम्ही घरातच सुरक्षित नसाल तर तुम्ही काय कराल?
हां. बरोबर. अच्छा.
म्हणजे ही परिस्थिती आमच्यावरती आली होती तेव्हा.
बर.
म्हणजे एवढी परिस्थिती आली होती की ते Malvani Pattern खूप गाजलं होतं, की त्याच्यासाठी आम्हाला इतका मोठा लढा द्यावा लागला की जवळजवळ 500 ते 600 महिला माझ्या घरी आम्हाला मारायला आल्या होत्या.
हो हो. अरे बापरे.
आणि 5 वर्ष मला पोलीस प्रोटेक्शन होतं, ते पण पोलीस प्रोटेक्शन लोढा सरांमुळेच आम्हाला मिळालं.
अच्छा.
ज्यावेळेस ह्या अनुष्का ताई आहेत, माझी बहीण रुपाली जाधव, आम्ही एक सरांकडे गेलो, पोलिसांकडे गेलो, तर त्यांनी हातच जोडले की म्हणे Hindu मुस्लिम तुम्ही करू नका.
हम्म. हम्म. हां.
मग आमच्यासारखे सामान्य माणूस पोलीस स्टेशनमध्ये नाही जाणार, मग कुठे जाणार? मग डोकं एकदम म्हणजे भनभनायला लागलं की आमचं राहतं घर आम्ही सोडायचं का?
हां. अरे बाप.
आम्हाला कड्या बाहेरून मारून ते नमाज पडायला बसले होते. तो व्हिडिओ अजूनही माझ्याकडे आहे.
अरे बापरे. म्हणजे पोलीस तुम्हाला सांगतायत की Hindu मुस्लिम करू नका, पण
हे डीसीपींचं उत्तर आहे मला, डीसीपींचं उत्तर आहे. डीसीपींनीच असं उत्तर दिलं की मॅडम हात जोडले, तुम्ही Hindu मुस्लिम करू नका. अहो सर, पण तुम्ही येऊन आमची परिस्थितीच बघा काय आहे ते.
बरोबर.
आणि मी Hindu मुस्लिम मी पण करत नाहीये, पण जेव्हा तुमच्या घरावर कुठली गोष्ट येते, जेव्हा तुमच्या अस्तित्वावर गोष्ट येते, तर ते तुम्हाला करणं भागच असतं ना.
हां. हां. बरोबर.
लढेंगे या मरेंगे हेच करावं लागतं.
काय ताई, काय समस्या जाणवत आहेत, काय वाटतंय?
समस्या म्हणजे, नमस्कार, माझं नाव रुपाली, सौ रुपाली एकनाथ गावडे. समस्या म्हणजे आता जसं माझ्या बहिणीने सांगितलं त्याप्रमाणेच इथे येण्या जाण्याच्या मार्गामध्ये पण खूप प्रॉब्लेम्स असतात.
हम्म. हम्म. हम्म.
शिवाय इथे मुलं, मोस्टली Hindu मुलं ही भरपूर आपल्या म्हणजे नशेच्या आहारी गेलेली आहेत.
हां.
अगदी 16-17 वर्षाची मुलं, आणि त्याच्यामध्ये जास्त प्रमाण ह्या Hindu मुलांचंच आहे.
अरे वा. हम्म.
हे असं का व्हावं? जर नशा करायची असेल तर ह्या सगळ्या मुलांनी घेतले पाहिजे ना, पण नाही, ह्याच्यात Hindu मुलंच आहे.
हो हो हो.
अगदी एक घर तर असं आहे जे तिन्ही मुलगे त्या घरातले, तिन्हीच्या तिन्ही मुलगे त्याच्या आहारी गेलेले आहेत.
बर.
आणि जसं घरात आम्हाला राहण्यापासून किंवा काय, आमच्या घरात आता एक बच्चू आहे माझा छोटा, त्यालाही म्हणजे त्या वेळेस आम्ही असा विचार केला की आता काय करावं, आपण कुठे जावं.
हम्म. हम्म. बर.
आम्हाला एक गोष्ट माझ्या बहिणीने सांगण्यापासून राहिली, स्थानिक पोलीस स्टेशनवाल्यांनी आम्हाला हेल्प केली, खूप मदत केली.
बर.
पण जेव्हा हे प्रकरण आम्ही वरपर्यंत म्हणलं नेलं पाहिजे, तेव्हा ते उत्तर आम्हाला असं मिळालं.
अच्छा.
हे अशा गोष्टी इथे होतात, सर्रास होतात. आणि आपली लोकं काय आहेत म्हणजे मुस्लिम जयभीमवाली लोकं ह्यांना जास्त सपोर्ट करतात हे दिसण्यात येतंय.
हम्म. बर.
पण आम्ही कट्टर जयभीमवाले आहोत आणि आम्ही जयभीम जे बाबासाहेबांनी आम्हाला मार्ग दाखवला आम्ही त्याच्यावरतीच चालणारी लोकं आहोत.
कशा पद्धतीचं संविधानाचं पालन होतं इथं?
नाही, संविधानाचं पालन नाही होत इथे. 95% बोलाल ना तुम्ही अनधिकृत बांधकाम आहे आणि त्या अनधिकृत बांधकामामध्ये मराठी क्राऊड खूप कमी आहे किंवा Hindu क्राऊड खूप कमी आहे, ह्यांचाच क्राऊड भरलेला असतो अनधिकृत.
अरे बापरे. हां.
आणि इथे BMCच्या शाळा तोडून टाकलेल्या आहेत आणि तिथे एक पार्किंग लॉट कुठे टाकलेलं आहे, तर कुठे मिनी बाजार किंवा काही असं सगळा बाजार किंवा अशा सगळ्या गोष्टी तिकडे चालू असतात. म्हणजे BMCच्या शाळा ज्या आहेत, 2-4 शाळा आहेत आमच्या इथे, उर्दू मीडियमचे 8 वर्ग किंवा ह्याचे 8 वर्ग, असे छोटे छोटे वर्ग होते. ही जी कचरा वेचक मुलं होती त्याच्यात ती त्यांची मुलं त्यांच्या त्या शाळेत जायची. ती शाळा आता तोडून बिडून तिथे मशिदीचं काम वगैरे करून तिथे सर्रास ते सगळं चालू आहे आणि ह्याच्यावरती कोणीही आवाज उचलत नाहीये. आता बिचारे ती मुलं जिथे पहिली ते चौथी शिकत होती, आता त्यांना तेही शिकता येत नाहीये, तेही त्यांचं शिक्षण बंद झालंय. मद्रासी शाळा ज्या होत्या तेही त्यांचं शिक्षण पूर्णपणे बंद झाले. आणि आता तुम्ही जर 1 नंबरला शाळा बनवली, त्या मुलांची एवढीही ऐपत नाहीये की आम्ही तिथे जाऊन शिक्षण घ्यावं. हे शिक्षणाचंही मुलांचं नुकसान. आणि ह्यामध्ये बहुतेकदा हा आपला Hindu समाजच भरडला जातोय, बाकी दुसरं कोणीही नाहीये त्याच्यामध्ये.
राजकीय पुढाऱ्यांचं काही वरद हस्त आहे का त्याच्यावर?
एक मिनिट मला सर हे बोलू इच्छिते मी. हे जे आमच्याबरोबर प्रकरण झालं ते 2019 मध्ये झालं. 2019 मध्ये कोणाची सत्ता होती हे तुम्हाला माहितीच आहे, बरोबर? तर Malvani Pattern जेव्हा सगळीकडे रिलीज झाला, रिलीज म्हणजे सगळ्यांना माहीत पडला, तर लोकांनी म्हणजे जे सो कॉल्ड आपले मंत्री आहेत त्यांना तर माहिती होतं ना मालवणीमध्ये काय चाललंय. जे हिंदुत्ववादी करतात, आम्ही मराठा मराठा करतात, मग त्यांनी काय येऊन बघितलं नाही की आमची अवस्था काय आहे ती. 2019ची गोष्ट आहे आणि तेव्हा कोणाचं राज्य होतं हे मला सांगायची गरजच नाही. कोणी ते ढुंकून बघितलं नाही. इव्हन इकडचे जे आहेत जे मंत्री होते त्यांनी पण कधी आमच्याकडे येऊन बघितलं नाही. त्याच्यासाठी बाहेरची जे पालकमंत्री आता सध्या आहेत ते इथपर्यंत राहिले, त्यांनी काय यावं? मलबार हिलचे लोकांनी इथे येऊन सपोर्ट करावा का करावा?
काय ताई, काय सांगाल, कशा पद्धतीची परिस्थिती आहे या ठिकाणी, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव ज्योती रमेश तुपे. आणि जसं शुभांगी ताईंनी सांगितलं ना की drugs जिहाद तो खूप मोठा मुद्दा आहे.
हा.
म्हणजे ऍक्च्युली मी माझं घर जिथं आहे ना तिथं माझ्या घराच्याच बाजूला मैदान आहे थोडंसं, तिथं मुलं बसलेले असतात, दिवस रात्र नशा करत असतात. मी माझ्या मुलींना 6च्या नंतर घराच्या बाहेर पण पाठवू शकत नाही. म्हणजे असं झालं आम्हाला तिथं असं घर विकण्याची परिस्थिती आली आम्हाला ऍक्च्युली. आणि मस्जिद पण जवळच आहे, इकडनं चर्च पण जवळ आहे, माझ्याच गल्लीत आहे सगळं.
अरे बापरे.
पूर्ण आवाज असतो ना, मुलांना अभ्यास करता येतं ना त्यांना मी बाहेर खेळायला पाठवू शकते, एवढा त्रास आहे.
म्हणजे संध्याकाळी 6 नंतर आपण घरातनं मुलींना बाहेर सुद्धा पाठवू शकत नाही. कशा म्हणजे एकूण कोणत्या प्रकारचं वातावरण तिथं निर्माण केलं जातंय किंवा कोणत्या प्रकारचा क्राऊड तिथं असतो, कोणती मुलं असतात तिथं की ज्यांच्यामुळे तुम्हाला अशी भीती वाटते सगळी?
मुस्लिम समाजाची मुलं यांचा क्राऊड जास्त असतो तिथं आणि मी म्हणजे पाठवू शकत नाही मुलींना. आता सध्या दिवसा पण मला भीती वाटते तिथं, म्हणजे एवढा क्राऊड असतो तिथं.
अरे बापरे. ड्रग्सचं कशा पद्धतीने इथं षडयंत्र चालू आहे? काय जाणीवपूर्वक काही गोष्टी केल्या जात आहेत का, काय वाटतंय?
तिथं कुठंतरी आळा यायलाच पाहिजे, कारण हे तर म्हणजे कोणाच्या सपोर्ट शिवाय तर येणारच नाही ना.
खूप
मध्ये मालवणीच्या आतमध्ये ड्रग कोणीतरी मोठा माणूस असेल त्याच्या सपोर्टनेच येते ना. इथं कुठंतरी आळा बसायला पाहिजे. आणि मुली तर बिलकुलच सुरक्षित नाहीये.
काय सांगाल ताई, काय वाटतंय, एकूण परिस्थिती कशी आहे मालवणीमधली?
नमस्कार, माझं नाव दीपाली दिनेश नवतुरे. इथं अक्षरशः खरं म्हणायला गेलं ना, आमच्या मालवणीमध्ये सगळ्या गोष्टीचा त्रास आहे आम्हाला. जिथे कोण्यामध्ये दिसाल पोरं पोरी उभे राहतात. आमचा भाजी मार्केट पण आहे ना, तिथे पण आम्हाला जाण्याची सुरक्षा नाहीये, कारण एवढा ट्रॅफिक असतो तिथे ना, बाजू माणसं पोरं शाळेला पण जाणारे असतात ना, तरी त्यांना जाता येत नाहीये. भाजी मार्केटमुळे एवढी ट्रॅफिक असते तिथे, पोरांना शाळा पूर्ण रस्ता बंद असतो. भाजी मार्केटवर पुढे घेऊन बसतात आहेत. आणि मुलींना जायचं शाळा म्हटलं तर मुलींना पण त्रास आहे आम्हाला इथे. पुरं गोष्टीचा आम्हाला इथे त्रास आहे म्हटलं.
अक्षरशः मुलींना.
मगाशी ताईंनी लँड जिहादचा जो मुद्दा मांडला, लँड जिहाद म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात जमिनींवर अतिक्रमण केलेलं आहे.
हो आहे ना, आहे इथे भरपूर तसं झालेलं आहे म्हटलं, पण बाहेरचे लोकच मेन जास्त इथे ते त्रास आम्हाला दिलेला आहे.
काय वाटतंय, काय झालं? दादा, काय सांगाल, एकूण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये संविधान संविधान गोष्टी चालवल्या जातात, खूप संविधानाचा बोलबाला केला जातो, पण संविधान फक्त एका वर्गाकडूनच अपेक्षित केलं जातं का? एका विशिष्ट वर्गाला ते अपेक्षित नाही का? काय वाटतं?
अजिबात नाही. प्रत्येकाकडून ती अपेक्षा केली पाहिजे, त्याचं पालन झालं पाहिजे. आता मालवणी परिसर म्हटलं तर 92मध्ये अख्ख्या जगभरामध्ये त्याच्याबद्दल प्रसिद्ध झालं होतं. इकडचं वातावरण किती तंग झालं होतं, इकडे काय काय घडलं त्याच्याबद्दल झालं होतं.
हो.
त्याच्यानंतर इकडचा जो काय 95% समुदाय होता, इकडे जवळपास सरकारी जमीन म्हणाल तर 75% सरकारी जमीन आहे आणि त्याच्यामध्ये अलॉटमेंट हा प्रकार 95% मिक्स कम्युनिटी होती.
हां. बर. हां.
त्यातली आता जवळपास आपण म्हणायचं ॲज अ वोटर इलेक्शन दर 5 वर्षात होत आहे. दर वर्षाला 1000, 2000, 3000 मतं अदर कास्ट कमी होत असेल आणि एकच समुदाय वाढत आहे, तर ह्याच्यावर सरकारने काय केलं
हां. बर.
की जर दरवर्षी 2000, 3000 मतं नवीन येत आहेत आणि जुनी कमी होत आहेत, ते पलायन का होत आहे ह्याचं लक्ष का नाही दिलं?
हां. कमी होत. म्हणजे किती टक्के Hindu होते आणि किती टक्के कमी झाले असं काय वाटतं?
जवळपास 95% Hindu समुदाय होता, तो आज 30%वर आलाय.
अरे बापरे.
तर ह्याची कारणं सरकारने का नाही शोधली?
बर.
जे त्यांच्या निदर्शनात आलं पाहिजे होतं की आजचा मतदार हा होता, आता हा कसाच बदलला आणि कुठे गेला.
हम्म. हम्म. बरोबर.
मग ही छोटी गोष्ट नाही आहे.
हां.
म्हणजे काश्मीर हा वेगळा भाग आहे, पण हा Mumbai च्या राजधानीमध्ये अशा प्रकारचं घडत आहे, अशा किती कॉलन्या तयार होत आहेत की जिकडे न मारता कुटता लोक इकडून पलायन करतायत.
हम्म. हम्म.
ह्याच्यापेक्षा मोठा विषय काय आहे? आणि त्याच्यामुळे अधिराज्य कोणाचं होत आहे?
हां.
अशा ठिकाणी अशा वस्त्यांमध्ये कोण येत आहे, काय येत आहे? आपण मग नियम बनवले आहेत, संविधान बनवलं आहे, पण त्या नियमामध्ये एखादा भाडोत्री असेल तर त्यांनी NOC घ्यावी, फ्लॅट घेतला, ॲग्रीमेंट.
हां.
इकडे किती लोकांकडे आहे NOC? कधी चौकशी केली कोणी?
अरे बापरे.
नाहीच.
मग येणारा कोण माणूस आहे? या सोसायटी सुरक्षित आहेत की नाही?
हां.
या सोसायटीला सुरक्षित संतुलित करण्याकरता सरकार काय करते आणि कधी करणार? गेले 40 वर्ष इकडे राहणारा प्रत्येक माणूस त्रसला आहे आणि शेवटी कंटाळून तो पहिले भाड्याने दिला, मग त्यांनी विकून गेला.
हं.
ही वेळ कोणी आणली? या सगळ्याकडे सरकारने जर फोकस केलं आणि सोसायटी रिफॉर्म झालं तर इकडच्या उरलेल्या लोकांना न्याय मिळेल ही अपेक्षा आहे.
म्हणजे मारझोड करून इथल्या हिंदूंचं पलायन झालेलं नाही, तर ते कशा पद्धतीने केलं गेलंय मग?
ते स्लो पॉयझन म्हणता येईल की बाबा सरकारी कॉलनीमध्ये धर्मस्थळं बनवता येत नाहीत, हा नियम आहे.
हां.
पण त्याचा नियमाला उल्लंघन करून तिकडे पहिले मदरसे बनवणं किंवा दुसरे धर्मस्थळ बनवणं, मग त्याचा त्रास झाला की तिकडचा म्हणून म्हणतो जाऊ दे बाबा कशाला आपण भाड्याने देऊ, मग अजून त्रास वाढला, शेवटी तो विकून तिकडून निघून गेला.
हां. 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 हं. हं. हं.
मग ह्याच्यावरती आळा कोण आणणार?
घुसखोरी सांगितली जाते किंवा अवैध आम्ही अतिक्रमण हटवू असं महानगरपालिकेकडून सांगितलं जातं, पण इथं खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण जाणवतं, त्याच्यावर कधी लक्ष दिलं जातंय का काय?
कसं देणार? द्यायचा प्रश्न येतच नाही. जोपर्यंत सरकारी व्यक्ती किंवा निवडून आलेला प्रतिनिधी त्याला हे वाटत नाही, तो त्याचा वोट बँक बनवण्याचा प्रयत्न करतो. आज आले 10,000 माझ्याबरोबर आले तर ठीक आहे, नाही आले तर नवीन 10,000 तयार आहेत. दर 5 वर्षाला नवीन 10,000 मतदार उभा होत आहे.
महाराष्ट्रामध्ये मराठी अमराठीचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजतोय निवडणुकीत, तर तो आता मुख्य मुद्दा आहे Mumbai मध्ये. मग जर मराठी अमराठीचा मुद्दा उर्वरित Mumbai त लागतो, तोच मुद्दा इथं लागू होतोय का? कारण खूप मोठ्या प्रमाणात तिथं मराठीचं वातावरण सुद्धा बघायला मिळत नाही.
बघा, मराठी अमराठीपेक्षा सध्याची परिस्थिती ही राजकारण आपल्या ठिकाणी, पण हे आम्हाला आपला परिसर सुरक्षित ठेवण्याचा त्याच्याकरता आम्ही भारतीय म्हणून जगायचा इच्छुक आहोत.
हां. हं. हां.
मग 40 ते 45%
बोला बोला बोला.
समुदाय आहे आणि उरले सुरले ख्रिश्चन, पंजाबी, गुजराती, मारवाडी, मराठी.
हां.
म्हणजे जिकडे 95% मराठी माणूस होता तिकडे आज तो 10% आलेला आहे.
हां.
आणि इतक्या वर्षात कुठल्याही पक्षाला ते दिसून कसं नाही आलं हे दुर्दैव.
खूप नावं बदलण्याचा, म्हणजे राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदुत्ववादी सरकारकडून सांगण्यात येतं की मानसिक गुलामगिरी संपवण्यासाठी नावं बदलण्यात येतात, पण इकडं काही जाणवतं तशा प्रकारे?
इकडे आजवर ज्यांनी सत्ता भोगली आहे त्यांनी त्याच्या पद्धतीने केलेलं आहे. नियम जे असतात की तिकडे राहणाऱ्या समुदायाचा विश्वास घेऊन तुम्ही तिकडे नावं दिली पाहिजेत, इकडे तो प्रकार कधीच घडलेला नाही.
टिपू सुलतान उद्यानाचा एक मोठा मुद्दा गाजला होता.
म्हणून तो बोललो ना, इकडे विश्वासात घेऊन मग आपण एखादा अर्ज देतो तो कुठे देतो?
हां.
नगरपालिकेमध्ये देतो.
बरोबर.
नगरपालिका कोणाची? Mumbai ची, महाराष्ट्राची.
हां.
मग तिकडे तो अर्ज एक्सेप्ट कसा होतो? भारतामध्ये थोर पुरुष नाही आहेत का?
हं, हं.
त्यांची नावं देण्यापेक्षा ते स्वीकारली कशी जातात?
अच्छा, म्हणजे जाणीवपूर्वक काही गोष्टी केल्या जातात.
केल्या जातात.
काय ताई, काय वाटतंय एकूण परिस्थिती, वातावरण इथलं कसं आहे आणि Mumbai च्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने असेल किंवा एकूण जर हे पाहिलं तर अवैध घुसखोरांचा मुद्दा किती महत्वाचा वाटतो तुम्हाला याच्यात?
अवैध घुसखोरांचा मुद्दा तर खूपच बेकार आहे, कारण मालवणीच्या महिला, मालवणीची मुलं आणि मालवणीचा आमचा हा सुहाग सुरक्षित नाही.
अरे बापरे.
सुरक्षित नाही आमचा सुहाग. पण आम्हाला भीती वाटते आमचा नवरा गेल्यानंतर परत येईल की नाही येईल. ही अशी ही मालवणीची स्थिती आणून ठेवलेली आहे. आणि ही मालवणीची स्थिती अशामुळे आहे तर तुम्ही महानगरपालिकेच्या ज्या निवडणुकीच्या ज्या गोष्टी करतात, हे बघा, नगरसेवक 40 वर्षापासून ते राज्य करतात. काय आहे बघा इकडे गली गटर. तुम्हाला मी पाहिजे तुम्हाला पूर्ण मालवणी फिरवते. ही तरी परिस्थिती इकडची एवढ्या भागातली बरी आहे, कारण इथे आम्ही तिथे शुभांगी ताईसारखी आहे आणि इथे अनुष्कासारखी आहे, म्हणून ही परिस्थिती एवढी तरी बरी आहे. नाही तर ह्याच्यापेक्षा खतरनाक परिस्थिती आहे. आणि आता ही आमची शुभांगी ताईने आज तुम्हाला बोलवलं, साहेबांनी तुम्हाला पाठवलं त्या रणरागिणीमुळे. ती रणरागिणी, अशा रणरागिणी आता ह्या ताईने तुम्हाला सांगितलं की आम्ही घराच्या बाहेर पडत नव्हतो, आम्ही त्या सगळ्या महिलांना बाहेर काढलं. आता हा भाजी मार्केटचा मुद्दा, हे 7 नंबरचं भाजी मार्केट, ती बोलली की आम्ही तिकडे जाण्यासाठी पण सुरक्षित नाही. तर मला वाटतं गेले 6 वर्षापूर्वी एक महिलेचं तिकडे ऍक्सिडेंट झालं आणि ती महिला गेली. ती महिला पण मुस्लिम होती, पण ती आम्ही असं नाही बघितलं की ती मुस्लिम आहे की ती Hindu आहे की ती कोण आहे, आणि प्रेग्नेंट होती. त्याच्यावर मी 4 दिवसानंतर तो मुद्दा उचलून धरला की हे काय, हे असं कितपत घडणार, कारण काही लोक कितीतरी ऍक्सिडेंट झालेले आहेत त्या भाजी मार्केटमध्ये, पण मुद्दे लपवले गेलेत, लपवले गेलेत. हे कशासाठी? मग आम्ही जर भाजी मार्केटमध्ये जाण्यासाठी सुरक्षित नाही, आमच्या इथे तुम्हाला घेऊन जाते पाहिजे, तुम्ही शूट करून दाखवा आमच्या लोढा साहेबांना. मी तुमच्या माध्यमातून हे लोढा साहेबांपर्यंत जाईल अशी माझी इच्छा आहे. इथून तुम्हाला घेऊन जाते. इथून मी रोज सकाळी 7 वाजता माझा जल घेऊन माझ्या शंकर भगवानला, माझ्या शंकर देवाला पिंडीवर चढवण्यासाठी जाते. तिथे कोंबडीची दुकानं अशी उघडी, म्हणजे डिस्टन्स किती इथून ते तिथपर्यंत. मग हे काम आम्ही कुठे जायचं? मंदिरात जायला हे असं, तिथे जायला हे असं, पण ह्यांच्या जिथे मस्जिदी आहेत तिथे पाय धुतल्याशिवाय आतमध्ये जायचं नाही का? मग इथे आम्ही सुरक्षित आहोत का? मग आम्ही फक्त घरं विकायची आणि आम्ही जायचं कुठे जायचं आणि का पलायन करायचं? किती महिलांनी पलायन केलंय का? तर जसं सांगितलं तुम्हाला की इथे पहिले काय होतं, मदरसे होतात, त्याच्यानंतर मग तिथे मस्जिदी निर्माण होतात, त्याच्यानंतर तो भोंग्याचा वास शुक्रवारी इथे राहता येत नाही. तुम्ही जर आलात तर इतकं कर्कश आवाज.
मुलींना, Hindu मुलींना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं.
की मी स्वतः आपल्या Hindu मुली मुसलमान मुलांबरोबर गेलेले आहेत आणि त्यांची घरवापसी मी केलेली आहे. त्यांच्या घरी पण मी जाऊन तुम्हाला दाखवू शकते.
जे इतक्या मोठ्या प्रमाणात इथे चाललेलं आहे. इथे कन्व्हर्शनचं काम चाललेलं आहे. ख्रिश्चन बायका गली गलीमध्ये फिरतात आणि आपल्या दलित महिला, बिचाऱ्या गरीब दलित महिला अंबुजवाडीच्या, त्यांना कॅथलिक बनवून घेत आहेत.
आपल्या सगळेच सण उत्सव असतील, जयंत्या उत्सव असतील, तर ते कशा पद्धतीने साजरे केले जातात, करू दिले जातात का, का त्याच्यावरती काही बंधन येतात?
बंधनं सर फक्त आम्हालाच आहे तिकडे. आमच्या म्हणजे हिंदूंचे जेही आपले कार्यक्रम, सण वगैरे असतात त्याच्यावरती बंधनच असतात. आता आमचं म्हणजे कसं इथे लिगली आधी परमिशन घ्यावी लागते पोलीस, ते आम्ही घेऊन सुद्धा आम्हाला स्टेज बांधायला अनुमती नसते. आणि इथे अदर कास्ट जे आहेत त्यांच्यासाठी कसलीच बंधनं नसतात. तुम्ही इथे शुक्रवारचे बघा, रस्त्यावरती तुम्हाला चालायला मिळेल का? रस्त्यावरती नमाज पडतात आणि मग तिकडच्या गाड्या तिकडे, इकडच्या गाड्या इकडे. आता सध्या तर ते जरा कमी झालंय, पण 8 नंबर साईडला हे असंच चालतं. अजूनही रस्त्यावरती बसले जातात.
एकूण जर इथला मुद्दा पाहिला तर लक्षात येतं की ह्याच्या विरोधात आवाज उचलणं हे सुद्धा खूप शक्य नाहीये. खूप खूप
सर तुम्हाला सांगू, मी 5 वर्ष मला पोलीस प्रोटेक्शन होतं. माझ्या घराबाहेर 24 तास पोलीस असायचे. म्हणजे मी कुठेही, मी नातेवाईकांकडे पण का जात नव्हते, कारण की माझ्यामुळे जर मी कुठे नातेवाईकांकडे गेले, आता तुम्ही बघितलं ट्रॅफिकचा मुद्दा, तर कुठल्या नातेवाईकांकडे जायचं म्हटलं तर घरी यायला वेळ होणार. मग मी लेट येणार म्हणून माझ्याबरोबर जे पोलीस आहेत त्यांना हँडओव्हर द्यायला लेट होणार, त्याच्यामुळे मी बाहेर जायचं पण टाळलं. 5 वर्ष तरी, म्हणजे कंटिन्यू 3 वर्ष माझ्याबरोबर पोलीस होते. तर माझ्या घरी, माझ्या देशात मला संरक्षणाची काय गरज आहे पोलिसांची?
मालाडपासून मालवणीला येईपर्यंत आम्हाला साधारण रिक्षाने 2 तास लागले. हे मालाड ते मालवणी साधारण 4-5 किलोमीटरचं जास्तीत जास्त अंतर, 3 किलोमीटर असेल.
3 किलोमीटर असेल, 3 किलोमीटर असेल.
हा ठीक आहे, 4-5 किलोमीटर तर साधारण 15 ते 20 मिनिटात यायला पाहिजे होतं, पण त्याच्याच ऐवजी 2 तास लागतायत.
3 ते 5. हां.
मग हे अतिक्रमणांमुळे रस्ते बारीक झालेत का काय?
हो ना सर, आता तुम्हाला मी सांगितलं ना, जर एका घरामध्ये 9 भाडोत्री ठेवले, हो, तर मग तुम्ही सांगा म्हाडामध्ये म्हणजे MHB कॉलनीमध्ये दादासाहेब गायकवाड नगरमध्ये 1+1 घरं करून आहेत.
हा
एका ब्लॉकमध्ये, एका म्हणजे ओळीमध्ये 8 रूम येतात, बरोबर?
हा
आता 8 रूमचे जर 9 रूम करून एकाच घरामध्ये एवढी लोकं कोंबली तर लाईटचा प्रश्न उद्भवतो, पाण्याचा प्रश्न उद्भवतो.
हो.
आता तुम्हाला सांगू, मी BMCचं मीटरचं पाणी भरते, बरोबर? मी महिन्याच्या महिन्याला बिल भरते, पण मला घाणेरडं पाणी येतं आणि ज्यांचे अनधिकृत नळ आहेत त्यांना साफ पाणी येतं. हा कुठला कायदा?
म्हणजे तुमच्या घराच्या परिसरात सुद्धा काही असं अतिक्रमण झालंय किंवा आजूबाजूला?
तुम्ही माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला एरिया दाखवते. आता तिथे जाण्यासारखं नाही, पण तुम्ही शूट करावं अशी माझी तरी इच्छा आहे.
अतिक्रमण बोलण्यापेक्षा असं आहे, म्हाडाची जी कॉलनी होती ती 2500 कुटुंबांकरता ती अलॉट झाली होती.
हा काय दादा काय सांगताय? हा
आज 2500च्या ठिकाणी जवळपास 20 ते 22,000 बिराडं तिकडे राहायला झालेले आहेत. आता मला सांगा, जी काय प्लॅनिंग होती लिगली ती 2,500 कोटी होती. आता तिकडे 20,000 कुटुंब राहायला आल्यानंतर तिकडची परिस्थिती काय होणार? मग त्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्या लिगली इकडे लाईट, पाणी जेवढं कायद्याने नाही तेवढं बेकायद्याने वापरलं जातं. इकडे मच्छी मार्केट, एकेकाळी मच्छी मार्केट हा कोळी बांधवांनी भरलेला होता, पण आता तो बंद होऊन तो नशेडींचा अड्डा झालेला आहे. आणि भर रस्ता जिकडे आज भाजी मार्केट म्हणून लोक येत आहेत ती रिकामी व्यसन करता जागा राहिलेली आहे, पण त्यांना तिकडे बांधून तिकडे शिफ्ट करण्याची सरकारच्या समोर वृत्ती येत नाहीये का त्यांच्यापर्यंत कोणी जात नाहीये हे कळत नाही. म्हणजे वातावरण कसं दूषित करता येईल हे इकडे प्लान केले जातात.
आणि विजय दादा जसं बोलले ना हे मच्छी मार्केटचं, आता ते मच्छी मार्केट बंद आहे, पण एक आठवड्यापूर्वी मला एक कोळी बाई आहे त्या भेटल्या होत्या मावशी, त्याने विचारलं, त्या म्हणायला लागल्या ताई हे बंद आहे ना तरी आम्हाला वर्षाला 12,000 रुपये भरावे लागतात आणि तिथे व्यसनी लोक आहेत. आणि त्या मावशी आहेत ना त्या हॉस्पिटलमध्ये कामाला जातात, आयाबाईचं काम, त्या मला परवाच्या दिवशी भेटल्या होत्या. म्हटलं मी सांगेन, मी बोलेन, आणि बिचारी ती आयाबाई काम करते, ती वर्षाला 12,000 कुठून भरेल हो? पण त्यांच्याकडून घेतात आहे ते पैसे, गव्हर्नमेंट घेते 12,000 वर्षाला.
गव्हर्नमेंट घेते,
मालवणीमध्ये जगणं असह्य झालेलं आहे आता. आता तुमच्या माध्यमातून जर आमचं सरकारपर्यंत गेलं तर आम्ही वाचू शकतो. म्हणजे आम्ही पलायन करण्याच्या काय करणार मग? आम्ही जर घरातच त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुरक्षित नसले तर आम्ही करणार काय? आता हे बाथरूम, प्रत्येकाच्या घरात बाथरूम आहे, पण इथे इकडच्या मागे काय आहे माहितीये? एन्क्रोचमेंट झालेलं आहे. आणि ते कोणी केलेलं आहे माहितीये? अस्लमच्या माणसांनी केलेलं आहे. मी नाव घेते, अस्लमच्या माणसाने, आमच्या इकडचा आमदार आहे, आमदार, त्यांनी केलेलं आहे. मग आमची मुलं जाणार कुठे? एन्क्रोचमेंटसाठी नुसता सरकारचा वाया घालवलेला पैसा हा इथे त्यांनी हे केलेला आहे. आणि इथेच जर आम्हाला महिलांना जर फिटनेससाठी जर ती सामग्री टाकून दिली तर महिलांनी, मोदीजी साहेबांनी आमच्या एवढं महिलांसाठी फिटनेसचा विचार केला, योगाचा विचार केला, आम्ही कुठे जाणार सांगा? कुठे जाणार योगा करायला? लोकांना तर तो तर महालात राहतात, त्यांना तर का मस्त बिल्डिंगच्या खाली चालायला जागा तरी, आम्ही चालणार कुठे, आम्ही जाणार कुठे? तर हे जेवढं उरलेलं सुरलेलं आहे ते तरी आम्हाला द्या. आम्ही असं नाही सांगत की तिकडे आम्हाला काहीतरी हे करून द्या, आम्ही तिकडे फिटनेससाठी बायकांना हे करू, सगळं करू, पण ह्याच्या मागे इन्क्रोचमेंट आहे. आणि ते पण, आणि पुढचा तुम्हाला बाथरूम दाखवते, तिकडे तर अक्षरशः त्याच्या माणसाने घर बांधलंय. आणि बोलायला गेल्यावर तुम्हाला काय करणार? दादागिरी करणार. मग आपण काय करणार? अरे जाऊ दे, मी बोलली तर माझ्या नवऱ्याला त्रास होईल, हे करून ह्याच घाबरून हे आज इकडे साम्राज्य जे उभं राहिलं ना ते हे भीतीचं साम्राज्य आहे. स्लो पॉयझन हे असं पण दिलं जातं आणि असं पण दिलं जातं. आम्ही अनसुरक्षित आहोत, सगळे अनसुरक्षित आहे त्या मालवणीमध्ये जितके राहिलेत मारवाडी महिला. आता मी दुपारी सगळ्या मारवाडी महिलांना भेटून आली. मारवाडी महिला पण त्यात बिचाऱ्या घराच्या बाहेर फक्त भाजी घ्यायला जातात.
बापरे.
पण त्यांनी कसं जगावं? ते बोलते दीदी कैसे जिएंगे हम लोग, सिर्फ भाजी लेने के लिए हम घर से बाहर निकलते. ते हे असं जीवन कशासाठी? आणि राहतो कुठे आम्ही? तर Mumbai मध्ये.
हो.
मग हा असं जीवन आम्हाला नको आहे. म्हणून ही आमची गोष्ट तुम्ही सरकारपर्यंत पोचवा एवढी विनंती.
आता तुम्ही आलात ना ते 7 नंबरला आलात आणि इथून जर पुढे गेलात ना 6 नंबर, छेडा कॉम्प्लेक्स म्हणून पूर्ण मारवाडी फॅमिली राहायची तिथे, त्या बिल्डिंगमध्ये सगळे पळून गेले. आता ती तिथे काय अल्पसंख्याक लोक राहतात, ती बिल्डिंगच पूर्ण खाली केली आहे. त्याच्यामुळे झालंय ना, मशिदीमुळे झालंय. तिथे कचऱ्याचा ढीग होता, हळूहळू तो साफ केला आणि तिथे मशीद बांधण्यात आली. आणि ते छेडा कॉम्प्लेक्समध्ये मारवाडी लोक राहायचे, त्यांनी ते विकून गेला. त्या एक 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 करून सगळेजणच गेले.
जर परिसरात अशा प्रकारचं जर घाणीचं साम्राज्य उभं केलं तर Hindu समाज कसा राहील तिथं?
छेडा कॉम्प्लेक्स. ते तर झालंच ना सर, ते तर झालंच ना. ती पण माणसं आहेत, पण माणसाने माणसाला माणूस म्हणूनच जगू द्यायला पाहिजे ना. पण मला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आठवतं, म्हणजे हजार महिना वर्षानुवर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखंच जगलेलं बरं आहे. कारण की वाघ जर इथे झाली नाही ना तर काही लोक कापून खातील.
ताई, मगाशी तुम्ही आंबेडकर जयंतीतला एक प्रसंग सांगत होतात आधी, तो प्रसंग नक्की काय, कशा पद्धतीने तुम्हाला जाणवतो?
म्हणजे जाणवतं म्हणजे एका विशिष्ट जातीतले म्हणजे व्यक्ती बाबासाहेबांचा फोटो घेऊन जेव्हा पूर्ण पूर्ण तो प्रवास करतो. आता तुम्हाला सांगते बघा, आंबुजवाडीतून ती मिरवणूक निघते आणि ती जाते 1 नंबरपर्यंत. मग ती आमची लोकं कशी हळव्या मनाची असतात. बाबासाहेबांचा फोटो घेऊन एक विशिष्ट माणूस बाबा घेऊन फिरतो एवढा, मग ती लोकं ही होतात. पण त्याच्यामधल्या लोकांना अजूनही कळत नाहीये. आमची लोकं भोळी भाबडी अजूनही आहेत. त्यांना बाबासाहेबांचं नाव जिथे येतं तिकडे त्यांचं हृदय पिळवटून निघतं. आत्ताचाच एक आमच्यासोबत घडलेला प्रसंग म्हणजे आमचं बुद्धविहार. आमचं बुद्धविहार एका इकडच्या मोठ्या एका नेत्याने ते अगदी पद्धतशीरपणे साईडला म्हणजे तोडून साईडला केलं. आता ते जेव्हा तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर माहिती पडला आम्हाला, तेव्हा आम्ही सगळ्या दोघी बहिणी माझ्या, माझे टीचर होत्या आमच्यासोबत, आम्ही त्याच्या विरोधात गेलो, सगळं झालं. पण आमची जी मंडळी होती त्यांनी आम्हाला विरोध केला. पण जेव्हा आम्ही हा आवाज उठवतो हे त्या व्यक्तीला माहिती पडलं, तेव्हा त्यांनी ते बांधून तर दिलं, पण ते थोडंसं. पण मला हा प्रश्न आहे, आता जर ते बघतील किंवा काही, माझा हा प्रश्न आहे, त्या ठिकाणी जर दुसरं प्रार्थनास्थळ असतं तर त्यांनी ते तोडलं असतं का? तोडू पण नसतं दिलं त्यांनी. मग ही आमची लोकं भोळीच आहेत ना, जी आहेत ना. मग हा भोळसटपणा बाजूला ठेवून आपल्या हातामध्ये आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला जे दिलेलं आहे शस्त्र संविधानाचं, त्याचा उपयोग करा, व्यवस्थित करा, काय आहे ते बघा आणि मग स्वतःची वाटचाल करा, असं मी तर म्हणेन. म्हणजे बाबासाहेबांनी नुसतं बोलण्यापुरतं करू नका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो, संघटित तर झालो, पण संघर्ष करायचा अजूनही आपल्याला माहिती नाहीये की कुठल्या ठिकाणी आपण करायला पाहिजे आणि कुठल्या ठिकाणी नाही करायला पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये आंबेडकरांचे जे वंशज म्हणवतात किंवा आंबेडकरांचे वंशज म्हणून सांगतात, पण एकीकडे ते एका विशिष्ट समाजाबरोबर युती करतात किंवा त्यांच्या हक्कांबद्दल बोलतात, पण आज मालवणीतला दलित समाज सुद्धा सुरक्षित नाहीये, त्यांच्या हक्कांवर मात्र बोललं जात नाही.
मला असं वाटतं मी त्यांच्यापर्यंत तिथपर्यंत बोलण्या इतकी त्यांच्या इतकी मोठी तर नाही आहे. त्यांचे आजोबा बाबासाहेब, त्यांचे आजोबा. मग आपल्या आजोबांचं मत, माझ्या आजोबांचं मत काय आहे मी पटकन सांगू शकते तुम्हाला. माझे आजोबा ह्या विचारांचे होते. मग त्यांचे आजोबा कुठल्या विचारांचे होते, त्यांचे अनेक लाखोनी पुस्तकं आहेत. जो माणूस पुस्तकांसाठी घर बांधतो, जो माणूस पुस्तकांसाठी घर बांधतोय, मग त्या पुस्तकांमधलं ते एक जे विशिष्ट पुस्तक आहे, मी तुम्हाला फाळणीनंतरचे जे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, मुस्लिम बांधवांचा आपल्या देशाबद्दलचं काय विचार आहे ते पुस्तक लिहिलेलं आहे, हे त्यांनी नक्की वाचावं. मी त्यांना सजेशन देण्या इतक्यात मोठी नाही आहे, बट त्यांनी ही पुस्तकं नक्की वाचावी की त्यांचं ह्यांच्याबद्दलचं मत काय आहे आणि मग त्यांनी ते त्यांचं युती जी काय आहे ती करावी.
पण इथल्या समस्यांविषयी त्यांनी
कधीच नाही, कधीच नाही. कोणी ढुंकून कुठल्या समाजाच्या व्यक्तीने बघितलेलं नाहीये. बस आता हे तुम्ही आमचं जेवढं आमच्या महिलांनी सांगितलंय ह्यातलं सगळं शब्दनशब्द खरं आहे. ह्यातलं काहीही आम्ही मनापासून किंवा कोणी आम्हाला सांगायला सांगितलेलं नाहीये. जे आम्ही भोगलंय ते आम्ही तुमच्यासमोर प्रस्तुत केलंय.
अक्षरशः हृदय पिळवटून टाकणारे इथं प्रसंग पाहायला मिळत आहेत. अनेक महिलांचे घरातले असतील, समाजातले बाहेरचे प्रश्न असतील, ते आज खुलेपणाने त्यांनी आपल्या चॅनल समोर मांडलेत. कॅमेरामॅन प्रथमेश राणेसोबत चारुदत्त टिळेकर, Mumbai तरुण भारत.